Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर यांच्यामार्फत ग्रंथालय सदृश्य अभ्यासिका ही उपयुक्त योजना राबवण्यात येत आहे. या अभ्यासिकेचा मुख्य उद्देश MPSC, UPSC तसेच इतर विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांना आवश्यकतेनुसार अध्ययन साहित्य आणि सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. या अभ्यासिकेमध्ये स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेली विविध प्रकारची दर्जेदार पुस्तके मोफत वाचनासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तसेच स्पर्धा परीक्षांच्या ऑनलाईन जाहिराती पाहण्यासाठी संगणक सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे, जेणेकरून उमेदवारांना विविध भरती प्रक्रिया आणि त्यासंबंधी अद्ययावत माहिती सहजपणे मिळू शकेल. ज्या इच्छुक, गरजू आणि पदवीधर उमेदवारांनी या अभ्यासिकेचा लाभ घ्यावायचा आहे, त्यांनी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, ड्रॉइंग हॉल इमारत, नार्थकोट पार्क, सोलापूर येथे दूरध्वनी क्रमांक 0217 299 2956 वर कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा. उमेदवारांनी या सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहन सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, संगीता खंदारे यांनी केले आहे.